मित्रांनो, आज मी पुन्हा एकदा आपल्या कमेंट बॉक्समधील पुढील व्हिडिओ घेऊन आलेलो आहे की ज्यामधून मी तुम्ही विचारलेल्या काही महत्त्वाच्या प्रश्नांची उत्तरे व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करत असतो. तुम्हाला देखील तुमच्या अशाच कायदेशीर प्रश्नांची उत्तरे व्हिडिओच्या माध्यमातून घ्यावयाची असतील तर याच व्हिडिओखाली कमेंट करून विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरे पुढील प्रश्नोत्तरे सिरीजच्या व्हिडिओमध्ये नक्कीच दिली जातील. त्याचबरोबर तुम्हाला आमच्यातर्फे कायदेविषयक सल्ला घ्यायचा असेल तर स्क्रीनवर दिसत असलेल्या मोबाईल नंबरवर व्हॉट्सॲप मेसेज करून तुम्ही कॉल बुक करू शकता. त्यासाठी नाममात्र सल्ला फी आकारली जाईल. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनल लॉ ट्रेझरमध्ये. पहिला प्रश्न आहे की कोर्टात 20-22 तारखा झाल्या, समोरील पार्टी अद्याप एकाही तारखेस हजर राहत नसेल तर दाव्याचे काय होईल? बघा, प्रश्नाचे उत्तर घेण्याअगोदर एक बाब ही लक्षात घेण्यासारखी आहे की कायद्यामध्ये प्रत्येक बाबीसाठी तरतूद नमूद केलेली आहे. फक्त या तरतुदी आपणास कोणी सांगत नाही किंवा आपणास या तरतुदींबाबत माहिती नसते. अगदी त्याचप्रमाणे तुमच्या प्रश्नामधील विषयवस्तू देखील आहे. सामान्यपणे ज्यावेळेस एखाद्या प्रतिवादीस दाव्याच्या समन्सची बजावणी होते त्यावेळेस समन्समध्ये नमूद तारखेस ती व्यक्ती कोर्टासमोर वकिलांची नेमणूक करून हजर झाली आणि त्यानंतर कायद्यामध्ये नमूद मुदतीमध्ये त्या प्रतिवादीने वादीच्या दाव्यास म्हणणे आणि कैफियत दिली नाही तर कोर्ट त्यांच्याविरुद्ध म्हणणे नाही असा आदेश पारित करतात आणि त्यानंतर त्या प्रतिवादी विरुद्ध तो दावा चालवला जातो. मग त्यानंतर त्या दाव्यामध्ये 20-22 तारखा झाल्या तरी त्या दाव्याचे कामकाज पुढे चालवले जाते. प्रतिवादी दाव्यामध्ये हजर झालेला नाही म्हणून त्याच स्टेजला तो दावा थांबत नाही. आणखीन एक परिस्थिती अशी देखील असते की प्रतिवादी दाव्याच्या समन्सची बजावणी होते, परंतु प्रतिवादी त्या समन्समध्ये नेमलेल्या तारखेस कोर्टासमोर हजरच राहत नाही. तर अशा परिस्थितीमध्ये कोर्ट त्या प्रतिवादी विरुद्ध तो दावा Ex-Parte म्हणजेच एकतर्फा चालवतात आणि एकदा का असा एकतर्फा आदेश प्रतिवादी विरुद्ध कोर्टाने केला की दाव्याचे कामकाज त्या स्टेजवरून पुढे सरकते. मधून सांगायचे तात्पर्य एकच की दाव्यामध्ये प्रतिवादी समन्सची बजावणी झाल्यानंतर तो प्रतिवादी कोर्टासमोर हजर राहो अथवा नाही, तुमच्या दाव्याचे कामकाज थांबत नाही, ते पुढच्या स्टेजला नक्कीच जाते. परंतु तुमच्या दाव्यामध्ये समन्सची बजावणी अद्याप होत नसेल तर समन्स बजावणीचे राहत्या घराच्या दारावर समन्स चिटकवून बजावणी, वर्तमानपत्रामध्ये जाहीर समन्स देऊन बजावणी असे अनेक प्रकार कायद्यामध्ये आहेत आणि त्याबाबतची सविस्तर माहिती देणारा व्हिडिओ देखील चॅनेलवर अगोदरच उपलब्ध आहे. वर आय बटनवर त्याची लिंक दिलेली आहे. समन्सच्या बजावणीच्या अन्य मार्गांच्या माहितीसाठी तो व्हिडिओ नक्की पहा. आता वळूयात पुढच्या प्रश्नाकडे. आजच्या व्हिडिओमधील पुढचा प्रश्न आहे, केसची तारीख नसतानाही आपण आपली केस कोर्टासमोर घेऊ शकतो का? तर होय, आपण आपली केस तारीख नसताना देखील कोर्टासमोर घेऊ शकतो, परंतु त्यासाठी कायद्यामध्ये एक प्रोसिजर घालून दिली आहे, ती समजावून घेऊयात. सर्वात प्रथम तर हे जाणून घ्या की आपल्या केसची तारीख नसताना जर आपणास आपली केस कोर्टासमोर घ्यायची असेल तर कोर्टासमोर एक अर्ज द्यावा लागतो. ही बाब लगेच लक्षात यावी यासाठी आपण एका उदाहरणाच्या माध्यमातून समजावून घेऊयात. समजून चालूयात की रमेश आणि सुरेश हे दोघे सख्खे भाऊ आहेत. रमेशने सुरेश विरुद्ध एक वाटपाचा दावा दिवाणी न्यायालयामध्ये दाखल केला दाव्याची तारीख पुढील महिन्याची 22 अशी ठेवलेली आहे. मध्यंतरीच्या कालावधीमध्ये रमेशची ऊसतोड झाली आणि रमेशचा ऊस दोघांच्या सामायिक सरबांधावरून शेतातून बाहेर निघून डांबरी रस्त्याला काढायचा होता. परंतु ऐनवेळेस सुरेशने तू बांधावरून तुझा ऊस काढायचा नाही असे म्हणून प्रयत्न करू लागला. अशा परिस्थितीमध्ये रमेश पुढच्या महिन्याच्या 22 तारखेपर्यंत थांबू शकत नाही. त्यामुळे रमेश वकील साहेबांना भेटला आणि सुरेशने ऊसाच्या गाड्या अडवू नये अशी कोर्टाने मनाई द्यावी यासाठी कोर्टात एक मनाई अर्ज अर्जंट बेसिसवर देण्याबाबत वकील साहेबांकडे मत व्यक्त केले. आणि येथे येतो तो आपला दावा बोर्डावर घेण्याचा अर्ज किंवा application for taken on board. म्हणजेच जर आपली केस त्या दिवशीच्या बोर्डावर नसेल तर आपणास त्या केसमध्ये त्या दाव्यामध्ये काही महत्त्वाचा आदेश कोर्टातर्फे घ्यायचा आहे आणि म्हणून कोर्टाने तो अर्ज मंजूर करून दावा बोर्डावर घ्यावा असा अर्ज आपण कोर्टासमोर देतो. आणि कोर्टाने तो अर्ज मंजूर केला की मग रमेशने आपला मनाईचा अर्ज कोर्टासमोर द्यायचा असतो. मग असा बोर्डावर घेण्याचा प्रत्येक अर्ज कोर्ट मंजूर करतात का? तर नाही. कोर्ट असा बोर्डावर घेण्याचा तोच अर्ज मंजूर करतात की ज्या अर्जाचा विचार करणे गरजेचे आहे असे कोर्टास वाटत असते. म्हणजेच या ठिकाणी कोर्टास स्वतःचा विवेकाधिकार वापरण्याची पावर दिलेली असते आणि त्या अनुषंगाने कोर्ट रमेशचा तो अर्ज स्वीकारायचा का नाही हे ठरवतात. पुढचा प्रश्न आहे की कोर्टात दावा दाखल केल्यानंतर किती दिवसांनी प्रतिवादी समन्स पाठवले जाते? बघा, तसे तर हा पूर्णपणे प्रोसिजरचा भाग आहे की जी प्रोसिजर कोर्टाचा संबंधित क्लर्क राबवत असतो. मग ही प्रोसिजर थोडीशी जवळून पाहूयात. बघा, ज्यावेळेस वादी एखादा दावा दाखल करतो त्यावेळेस सर्वात प्रथम तर वादीने दाखल केलेल्या कागदपत्रांची आणि दाव्याची संपूर्ण छाननी सहाय्यक अधीक्षक यांच्यातर्फे केली जाते. त्यानंतर वादीचा दावा संबंधित कोर्टामध्ये अलॉट केला जातो. म्हणजेच तुमच्या येथे 2, 3 किंवा त्यापेक्षा अधिक कोर्ट असतील तर प्रत्येक दावा वेगवेगळ्या कोर्टासमोर जावा याकरिता प्रत्येक दाव्यास वेगवेगळे कोर्ट नेमून दिले जाते. आता तुमचा दावा चेक होऊन कोर्टामध्ये जाणे साधारण 4 ते 5 दिवस आवश्यक असतात. त्यानंतर संबंधित कारकून तो दावा कोर्टासमोर घेऊन जातात. मग कोर्ट दाव्यावर फर्स्ट ऑर्डर करतात, जसे की प्रतिवादीस दाव्याचे समन्स काढण्यात यावे आणि दाव्याची पुढील तारीख अमुक अशी ठेवण्यात आली आहे. म्हणजेच तुमचा दावा दाखल झाला आणि त्यामध्ये सहाय्यक अधीक्षक यांना काही त्रुटी सापडून आली नाही तर निश्चितच पुढील 4 ते 5 दिवसांमध्ये प्रतिवादीस दाव्याचे समन्स काढण्याबाबतची फर्स्ट ऑर्डर म्हणजेच प्रथम आदेश कोर्टातर्फे केला जातो. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुम्ही विचारलेल्या काही महत्त्वाच्या प्रश्नांची उत्तरे अगदी सोप्या भाषेमध्ये घेतलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण येथेच थांबणार आहोत. पुन्हा भेटू अशाच एका माहितीपर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.